पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी अमृता नारंगीकर. आपण पाहत आहात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. ओम गुरुदेव रेल्वे भजन मंडळातर्फे 20व्या रेल्वे प्रवासी भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दीपक मांडवकर यांनी.
नमस्कार, मी दीपक मांडवकर. आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. मंडळी, आता मी मोरेगाव परिसरामध्ये आहे आणि मोरेगाव परिसरामध्ये ओम गुरुदेव भजन मंडळाच्या माध्यमातून यावर्षी सुद्धा भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण थेट त्यांचे जे पदाधिकारी सावंत माऊली आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीचं कार्यक्रमाचं आयोजन आहे. माऊली, प्रथमतः तुमचा आमच्या चॅनलच्या माध्यमातून आभार. आज ओम गुरुदेव भजन मंडळाच्या माध्यमातून 24 मला वाटतं वर्धापन दिन आहे, कशा पद्धतीचं आयोजन आहे?
खऱ्या अर्थानं ओम गुरुदेव रेल्वे प्रवासी भजन मंडळ इसवी सन 2020 2000पासून स्थापित आहे आणि 2003पासून ह्या कार्यक्रमाचं एवढ्या भव्य दिव्य नियोजन करतो. खऱ्या अर्थानं हे मंडळ जरी मंडळाच्या नावानं असलं तरी हे आमचा एक परिवार झाला आहे. सातत्याने इतके वर्ष आम्ही ह्या एकजोमाने काम करतो आणि ह्या उद्देशानंच काम करतो की रेल्वेमध्ये जी भजन आहे तर त्यांना कुठंतरी हवेस नवीन कारागीर कलाकारांना व्यासपीठ मिळावं आणि त्यातून नवीन कारागीर करून आपली संतांची भूमी आणि वारकऱ्यांचा हे पताका कुठंतरी फडकत राहावा, ह्याच इच्छेने आम्ही अनेक वर्षापासून हा प्रयास आहे.
आजच्या कार्यक्रमाचं आयोजन कशा पद्धतीने केलं?
आजच्या कार्यक्रमापासून आयोजन म्हणजे सकाळी सत्यनारायणची महापूजा, त्यानंतर सकाळी दिंडी सोहळा होता. दिंडी सोहळा झाल्यानंतर आता रेल्वे प्रवासी भजन मंडळ स्पर्धा चालू होते. त्यानंतर सायंकाळी हरिपाठाचं असं खूप छान हरिपाठ आहे. त्यानंतर सुसावी कीर्तनकार आहेत, शिवलीलाताई पाटील यांचं सुसावी कीर्तन आहे. असा असा पुरा दिवसाचा आयोजित कार्यक्रम या ठिकाणी आज.
बरोबर, हे कार्यक्रमासाठी कशा पद्धतीने म्हणजे तुमच्या लोकांनी सहकार्य केले, जे काही सभासद आहेत, कशा पद्धतीने सहकार्य केलं?
खऱ्या अर्थानं ह्या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन हे आमचे पदाधिकारी आणि आम्हाला जे आम्हाला लाभलेले सभासद, ते हितचिंतक अशा अनेक लोकांच्या माध्यमातून अनेक वर्षापासून हे आम्ही तडजोड करून हे कार्यक्रम पार पाडतो.
धन्यवाद माऊली. आपण तसंच पुढे थेट जाणून घेऊया की साहेब, एवढ्या वर्षी आपण हा कार्यक्रम करताय, तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून अजून कोणकोणते उपक्रम तुम्ही राबवता?
आम्ही अनाथाश्रम आणि सेवा करताना मंडळाबद्दल करतो. तसेच पूरग्रस्त लोकांना आपण आपल्या मंडळाने खूप मोठं सहकार्य रक्तदान शिबिर वगैरे आणि शाळेतील मुलांना बी आपण थोडीफार मदत केली मंडळाने.
रक्तदान शिबिर वगैरे बरोबर, हे केवळ भजन मंडळ म्हणून झालं, तर भजन मंडळामध्ये रेल्वे प्रवास करताना कशा पद्धतीने लोक तुमच्यासोबत जोडली गेली?
पांडुरंगाचे नामस्मरण करताना अलग अलग अनुभूती म्हणतो. पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये तल्लीन होऊन एकत्र आणि एक मंडळ, एक कुटुंबात.
आता जे काही तुमची मंडळी आहे त्यांना कशा पद्धतीने तुम्ही आभार माना की 24 वर्ष तुमच्यासोबत आहे, ते जे काही छोटे मोठे जे काही सदस्य आहेत त्यांचे आभार तुम्ही कसे माना?
काही आमच्यापेक्षा खूप मोठे आमचे ज्येष्ठ व्यक्ती मार्गदर्शक ज्यांनी हे झाड लावलं, मुले रोपं लावले द्वारे त्याचा आज वेळ एवढा गगनावरती गेला आहे की त्याचा आनंद तर लोकांनाही आज त्यांच्या मनामध्ये मावत नाही असा आनंद झाला आहे. खूप ज्यांनी हे वटवृक्ष लावलं त्यांचे खूप खूप आभार की ज्यांनी आम्हाला ह्या व्यासपीठावरती कुठेतरी वेगळं वातावरण होणे, आम्ही कुठल्या तरी वेगळ्या रस्त्यात जात होतो, कुठेतरी आमच्या संतांच्या रस्त्यामध्ये आम्हाला आणून त्यांनी मार्ग दाखवला. त्याच्याबद्दल ओमगुरुदेवतर्फे आम्ही खूप आभार मानतो की ज्या माऊलीने एवढं मोठं हे वटवृक्ष वाढवलं तर मग त्याच्यापेक्षा वाढवायचा आम्ही एक लहान मुले खूप प्रयत्न करू अशीच पांडवांची
बरोबर. शेवटचं वाक्य सर तुमच्यासाठी की आज ज्या पद्धतीनं तुम्ही रेल्वे प्रवास करताना अशी काही मंडळी आहेत जी भजन मंडळाकडे येत नाही आणि काही अशी टाइमपास करत राहतात, त्यांना तुम्ही तुमच्या पद्धतीने काय सांगाल?
मी एकच सांगू इच्छितो, वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्राची आपल्या संस्कृती आहे आणि हा वारकरी संप्रदाय हा सर्वांनी.